सकाळपासून मोर्चा सुरू केला, अपेक्षित होत्याच प- प्रतिक्रिया येणं, परंतु बावनकुळे साहेबांची जी प्रतिक्रिया आली आहे त्याबद्दल काय सांगाल तुम्ही व्यक्तिगत? कारण शेतकऱ्यांसाठी तुम्ही आवाज उठवलाय आणि ते म्हणतात की या मोर्चातून काही साध्य होईल असं वाटतं.
मी आदरणीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी यांचा मनापासून आभार मानतो की त्यांनी भारतीय जनता पक्षाचा शेतकरी विरोधी चेहरा हा जनतेसमोर आणलेला आहे. अपेक्षा ही होती की त्यांनी या माध्यमातून केंद्र सरकारकडे आम्ही आग्रहानं या मागण्या पोहोचवतो की बळीराजाची मागणी आहे, ही कोणती राजकीय मागणी नाहीये. कांद्याची निर्यात बंदी तुम्ही जी लादलीत, या कांद्याच्या निर्यात बंदीने सर्वसामान्य शेतकऱ्यांचं जवळपास साठ लाख क्विंटल कांदा मार्केटमध्ये आला आणि याचं बाराशे कोटी रुपयाचं नुकसान झालंय. ही नुकसान भरपाई देण्याविषयी बोला ना, कांद्याची निर्यात बंदी उठवण्याविषयी बोला ना, दुधाला रास्त भाव देण्याविषयी बोला ना. असं न करता धादांतपणे जर भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष या मोर्चानं काहीही साध्य होणार नाही असं म्हणत असतील तर भारतीय जनता पक्षाचा शेतकरी विरोधी चेहरा हा प्रदेशाध्यक्षांच्या या वक्तव्यातून समोर आलेला आहे.
भीती जाणवते त्यांना तुम्ही एवढे प्रश्न मांडता त्याच्यामुळे?
यामध्ये मला असं वाटतं की एका खिशातून काढायचं दुसऱ्या खिशात घालायचं ही जी एक नीती आहे, म्हणजे कृषी सन्मान निधी जो आहे, प्रधानमंत्री कृषी सन्मान योजना, ज्यामध्ये आधी सहा हजार रुपये वर्षाला आणि आता आठ हजार रुपये वर्षाला देण्याचा प्रयत्न होत होता. म्हणजे जर बघितलं तर सर्वसामान्य काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याची किंमत दिवसाला सतरा रुपये अशी मानायची का? जर सर्वसामान्य शेतकऱ्याची जर आज खताची सबसिडी तुम्ही कमी केलेली आहे, कीटकनाशकांचे भाव आज वाढलेले आहेत, या माध्यमातून जर वर्षाला एक लाख रुपये हे जर खताची आणि कीटकनाशकांची जर खर्च होत असेल तर त्याच्यावर हेच केंद्र सरकार अठरा टक्के जीएसटी लादतं. म्हणजे अठरा हजार रुपये तुम्ही शेतकऱ्यांच्या खिशातून काढून घेता आणि त्यानंतर त्यांना म्हणता आम्ही सन्मान निधी म्हणून आठ हजार देतो. हे एका खिशातून काढून दुसऱ्या खिशात काढण्याचंच आहे. आणि हे सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न हे का सुटत नाही? बावनकुळे साहेबांनी सांगावं ना भारतीय जनता पक्षाने. विदर्भात जर वाघ आजूबाजूला आहेत व्याघ्र प्रकल्पाच्या आणि तुमच्याकडे दिवसाला जर थ्री फेज लाईट मिळते तर आमच्याकडे माणसंच राहतात ना. आमच्याकडे बिबट्यांचे हल्ले होतात, आम्ही मागण्या करतोय ना आम्हाला दिवसा थ्री फेज लाईट द्या, का आमच्याकडे माणसं नाहीयेत? म्हणजे गेल्या आठ दहा महिन्यामध्ये आठ मृत्यू झालेत, बावीस हल्ले झालेले आहेत, दोन वर्षात अठरा हजार जनावरं दगावलेली आहेत आणि बावनकुळे साहेबांना या मोर्चातून काही निष्पन्न होणार नाही असं म्हणत असतील तर हे दुर्दैव आहे. जनतेसमोर भारतीय जनता पक्षाचा शेतकरी विरोधी चेहरा आलाय, दुसरं काही नाही.
नितेश राणे यांनी पण तक-
त्यांनी काय वक्तव्य केलंय?
नितेश राणे यांनी वक्तव्य केलंय की हा जो मोर्चा आहे हा सरकार विरोधात नसून अजित पवार यांच्या विरोधातील हा मोर्चा आहे, असं वक्तव्य नितेश राणे यांनी केलंय.
हे बघा, माननीय माननीय आमदार महोदय ही त्यांच्या पक्षाची बाजू ही हिरिरीनं माध्यमांमध्ये मांडत असतात, परंतु माझी माननीय आमदार महोदयांना ही विनंती आहे की श्रेय घ्यायचं असेल तेव्हा ते भारतीय जनता पक्षाचं सरकार असतं आणि जबाबदारी घ्यायची असेल तर ते मित्रपक्षांवर लोटून दिलं जातं.
पवार विरुद्ध पवार असं करतात.
माझ्या माहितीप्रमाणे तरी अजूनही त्यांच्या मित्रपक्षांना, मग ती शिंदे गटाची शिवसेना असो किंवा अजितदादांचा गट असो, या दोन्ही गटांना केंद्र सरकारमध्ये अजूनही मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं नाही. त्यामुळे कांद्याची निर्यात बंदी हा हा हे पाप हे भारतीय जनता पक्षाच्या केंद्रातल्या सरकारचं आहे, याची माननीय मंत्री महोदयांनी सुरुवातीला दखल घ्यावी. दुसरी महत्त्वाची गोष्ट, महाराष्ट्र सरकारमध्ये सुद्धा जबाबदारी आपण मित्रपक्षांवर ढकलण्यापेक्षा याची नैतिक जबाबदारी आपण स्वीकारावी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांना न्याय द्यायचा हा प्रयत्न करावा. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या अंगलट यायला लागलं की घाईघाईनी नाही नाही हे दादांच्या विरोधी असं म्हणणं हे मला वाटतं विनाकारण श्रेय श्रेयाच्या वेळी आपण आणि जबाबदारीच्या वेळी मात्र दुसऱ्या असा प्रकार आहे.